नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या मिनी व्लॉगात. तर मंडळी, आजचो पहिलो दिवस हा म्हणजे गौरी घरात आणूचा असता. मग त्याच्यासाठी काकी वगैरे चाललेली, तर आपण दाखवतो तुमका कोकणातली गवर कशी आणली जाता. तर मंडळीनो, अशी सगळी तयारी केलेली आहे. नारळ पी म्हणजे ती ओटी वगैरे असता आणि काय काय असतं म्हणजे हळदीचा आणि पाणी असतं, तर सगळा घेऊन बावडेकडे गेला. तर बावडेकडे गेल्यानंतर काकींनी पूजेक सुरुवात केली आणि म्हणजे जे आधी गेल्या वर्षी केलेलं असतं ते हळद असतं, मग थंय त्या आधीचं ठेवून ते पूजा करूची असतात. तर काकींनी पूजेक सुरुवात केली आणि आमचा बारक्यासुद्धा थंय इला घंटा घेऊन वाजवत. तर फायनली नंतर ती पूजा वगैरे करून आम्ही घराकडे इला. तर हळदीच्या पावलांनी म्हणजे हळदीची पावला उमटत उमटत लक्ष्मी जशी घरात येते तसं तसं घरात येऊचं असतं. तर त्याच्यानंतर पूजा करून आणलेलं सगळं हळद ठेवचं असता. आणि मग बाकीचा नंतर मग म्हणजे याच्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी बाकी सगळं म्हणजे गौरीची ती मूर्ती असतात ती म्हणजे आतमध्ये आणूचा दुसऱ्या दिवशी असता. तर दुसरा दिवस आमचा चालू झालेला असा गम्याला घेऊन. तर कारण काय आहे तुमका सगळ्यांना माहितीच आहे. तर आज होतला बाप्पाच्या आईचं आगमन, तर गौरी मातेचं आज आगमन होता. तर त्याच्या तयारीसाठी आम्ही चाललेला पाना काढूसाठी, म्हणजे त्याची पूजा करूसाठी वेगवेगळ्या प्रकारची 5 पाना लागतात, तर त्या काढूसाठी आम्ही आज चाललेला. तर मंडळीनं पहिलेच इला आम्ही हळदीच्या वळीकडे, कारण की हळदीची पानं आम्ही सुरुवातीक घेतला. तर हळदीची पानं घेऊन झाल्यानंतर आम्ही इला तवशाच्या वेलीकडे. तर तवशाच्या वेलीकडे इल्यानंतर तवशाची एक पानं काढला, 2 प्रकारची झाली. त्याच्यानंतर म्हटलं घेवड्याची पानं काढूया, तर घेवड्याच्या वेलीसुद्धा पानं काढला. तर घेवड्याची वेलीसुद्धा म्हणजे अशी वेगवेगळ्या प्रकारची, तर 3 प्रकारची तर झाली. नंतर विचार करीत होतो खयची पानं काढायची, तर नंतर काढला करांद्याच्या झाडाची पानं म्हणजे वेलीची पानं. तर वेल असतात तर तिची पण पानं मस्तपैकी काढला. तर त्याच्यानंतर लोकांका आवडत नसला तरी पण गौरीच्या एका पूजनाक उपयोगी पडतं ती कारल्याची झाडं. तर कारल्याची झाडाची वेलीची सुद्धा म्हणजे पानं काढलेला. तर मस्तपैकी सगळी पानं जमा केला आणि नंतर आणला घरामध्ये. तर घरामध्ये बाकी सगळ्यानंतर सुरू झाला. तर काकू, आई आणि वगैरेंनी मस्तपैकी साडी गौरीची तयार करून घेतल्यानी होती. तर मस्तपैकी पदर काढत होती. तर तिकडे काकीसुद्धा ब्लाऊजसुद्धा मस्तपैकी अटेंड करतो. म्हटलं आपण सुद्धा मदत करूया, तर जरा धरू वगैरे मदत केलं. तर मस्तपैकी जरा मूर्ती जरा ॲडजस्ट करीत होता. तर बहिणीसुद्धा मस्तपैकी म्हणजे जी काय फळं वगैरे लागतात पूजण्यासाठी ती काढून घेतलेलं आहे. तर मस्तपैकी नंतर थोड्या वेळानंतर जरा गौरीची साडी नेसू घेतला. तर फायनली साडी नेसून थोडी थोडी होईत इल्ली. तर तोपर्यंत काकून म्हटल्यान जरा या काम हा, तर काम करूसाठी बाहेर पडलंय. तर जरा तवशाच्या फुलांचो हार करूचो असता गौरीसाठी, तर त्याच्यासाठी तवशाची फुला काढू गेला. तर बघू शकतास तुम्ही कशी मस्तपैकी तवशाची फुला काढला. मी आणि भावान जरा तवशाची फुला वगैरे काढला. तोपर्यंत अकडे बघता तर मस्तपैकी सजून नवरी म्हणजे गौरी एकदम भारीतली नटलेली. तर तोपर्यंत अकडे बाकीची पूजासुद्धा म्हणजे पाना वगैरे आणलेली त्याची पूजासुद्धा करून घेतली नव्हती. म्हणजे विडे वगैरे ठेवून हळदी कुंकू घालून पाना मस्तपैकी तयार करून. तर फायनल लुक तुमका गौरीचा आमच्या दाखवतोय. मस्तपैकी केशरी अशी साडी एकदम काटापदराची एकदम भारी वाटत होती. गणपती बाप्पाची आई आहे तर एकदम भारी दिसाकच होती, तर एकदम भारी वाटत होती. आभूषणं घातल्यानंतर तर एकदमच मस्त.
तर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे कशी गौरी सजवतात या नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.